नमस्कार, मी भारती शिंदे. Prabodhan दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhan दिशा News. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ऐरोलीतील Apple हॉस्पिटलमध्ये जनरल फिजिशियन आणि सर्जन डॉक्टर धनंजय गपाट, वरिष्ठ शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन बोराडे, फिजिशियन आणि मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर संदीप मुळे, मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर अपर्णा मुळे, आहार तज्ज्ञ डॉक्टर सुप्रिया गपाट, बालचिकित्सक डॉक्टर कोमल डोबाळे, नेत्रतज्ज्ञ डॉक्टर मनीष मिरानी यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा 120 रुग्णांनी लाभ घेतला. शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांचा मोफत सल्ला, रक्त शर्करा तपासणी, कोलेस्ट्रॉल तपासणी, ECG तपासणी, मधुमेह तपासणी, नेत्र तपासणी, लठ्ठपणा व्यवस्थापन आणि आहार सल्ला, पायांच्या नसांची तपासणी, सामान्य आरोग्य तपासणी, लिव्हर या सर्वांची मोफत तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये बालकांपासून ते वयोवृद्धांनी तपासणी करून घेतली. ज्यामध्ये दोष आढळून आले आहेत त्यांच्यावरती रुग्णालयाच्या वतीने मोफत उपचार केले जाणार असल्याचे डॉक्टरांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
Apple हॉस्पिटलमधून आपल्या सर्वांसाठी एक कॅम्प आयोजित केलेला आहे आणि त्याच्यामुळे एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण जे शिकायला भेटते आपल्याला, सांगायचं झालं तर माझं इंट्रोडक्शन देतो. मी करण साळुंके, सनफार्मामध्ये काम करतो आणि आज स्पेशली आपण कॅम्पनुसार एक सर्वात आपल्या आयुष्यामध्ये जर काही चांगलं करायचं असेल तर आपल्याला एखाद्याचा कोणाचा तरी जीव वाचवायचा असतो. आपल्या जीवनात येऊन जर कोणाचा आपण जर जीव वाचवला असेल तर ते आपण ते शेवटपर्यंत कोणीतरी आपल्याला लक्षात ठेवतं की हा आपल्या याच्यामुळे जीव वाचलेला आहे. तर प्रत्यक्षात आपण काय करणार आहे, एक कॅम्प आहे, त्याच्यामध्ये CPR करून कॅम्प आहे. याच्यामध्ये आपण एखाद्या कोणाचा तरी जीव वाचवू शकतो. तर तो कसा वाचवू शकतो? स्पेशली सांगायचं झालं तर आपण स्टार्टिंगला आपण समजा जर एखाद्या वेळेस आपण कुठेतरी बसने प्रवास करत असतो, रेल्वेमध्ये प्रवास करतो, ऑफिसमध्ये असेल, कुठेही असेल, रस्त्यावरती चालत असेल, असं चक्कर येऊन अचानक पडतात, बरोबर? तर ते कशामुळे होत असेल? काही वेळा कसं कार्डियाक अरेस्ट येतो, आपलं हृदय अचानक काम करताना बंद होऊन जातो आणि आपल्याला श्वास घेण्यासाठी हा प्रॉब्लेम व्हायला लागतो. आणि आपल्या त्या छोट्याशा गोष्टीमुळे, छोट्याशा प्रोसेसमुळे, सॉरी, त्याचा मृत्यू होण्यापासून वाचू शकतो. आणि त्याचा जिथे जीव वाचतोय तर आपल्या एका व्यक्तीमुळे घरातल्या जेवढे काही असतील आपले ते नेहमी आयुष्यभर सुखात राहू शकतात, खुश राहू शकतात. तर बेसिकली आपल्याला करायचं काय याच्यामध्ये, स्टार्टिंगला जर एखादा व्यक्ती जर अचानक पडलेला असेल, रस्त्यावरती चालतोय, तो अचानक पडलेला आहे, तर आपल्याला तिथे CPR देण्याची गरज आहे का? तर हे लक्षात घेण्यासाठी एक गोष्ट सर्वात आधी लक्षात ठेवायची की त्या व्यक्तीचा श्वास चालू आहे की नाही हे आधी आपल्याला चेक करावं लागेल. तर ते आपल्याला मी तुम्हाला डेमो देईल, पण बेसिकली सांगतो काय करावं लागेल. तर अशा वेळेस आपल्याला त्याचा श्वास चालू आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर त्या व्यक्तीचा श्वास चालू असेल तर ठीक आहे, पण जर मध्ये मध्ये जर तुम्हाला असं वाटतंय की त्या व्यक्तीचा श्वास हा कमी कमी होत चाललाय, ठीक आहे, तो अस्वस्थ होण्याचे चान्सेस आहेत, तर अशा वेळेस आपल्याला सर्वात आधी मेडिकलवाल्याला कोणालाही ॲम्ब्युलन्सला कॉल करायचं आहे, जेणेकरून तुम्ही तिथं जास्तीत जास्त वेळ त्याला थांबवू शकत नाहीये. तुमच्याकडे हार्डली हार्ड अर्धा तास असणार आहे, त्या अर्ध्या तासामध्ये तुम्ही जास्तीत जास्त लोकांना जेवढे एकत्र हे करू शकता किंवा मेडिकलवाल्याला बोलवावं लागेल तुम्हाला की जेणेकरून ॲम्ब्युलन्स येऊन तिथून पटकन त्याला जी काही फर्स्ट स्टेप असेल ती त्यांची पूर्ण हो. तर अशा वेळेस आपल्याला चेक करायचं आहे पहिल्यांदा तो जो पेशंट पडलेला आहे त्याच्या आपल्याला ह्या साईडला यायचं आहे आणि पहिल्यांदा आपल्याला चेक करायचं आहे की त्याचे श्वास चालू आहेत की नाही. ते तुम्ही आता एखाद्या व्यक्तीचे जे श्वास चालू आहे की नाही हे आपण दोन गोष्टीमुळे बघू शकतो. एक तर तोंडातून त्याचा हे इथं, नाहीतर नाकातून तरी ॲटलिस्ट चेक करू शकतो असं. तर पहिल्यांदा आपल्याला चेक करायचं आहे, आधी विचारायचं आहे आपल्याला की तुम्ही ठीक आहात का, तुम्ही ठीक आहात का. जर तिथून जर आपल्याला काहीच रिप्लाय येत नसेल पेशंटकडून तर त्याच्या वेळेस आपण ज्यांना तो जर बोलत नसेल तर आपण त्याचा श्वास चेक करायचा असा, ठीक आहे. एका हाताने नस वगैरे चेक करायचं आहे आणि त्यानंतरून आपण त्याच्या नसा ज्या असतात, तिथे पण नस असते, ती पण चेक करू शकतो. जर ती जर व्यवस्थित असेल, तिथून आपल्याला कळेल की हा पेशंट कोणत्या याच्यामध्ये. आता आपल्याला स्टार्टिंगला या सगळ्या गोष्टी झाल्या, कोणाला तरी मी कॉल केला की चला काका, तुम्ही ॲम्ब्युलन्सवाल्यांना कॉल करा, ॲम्ब्युलन्सवाला 10-15 मिनिटं आहेत. आता माझ्याकडे 10-15 मिनिटं आहेत, तर 10-15 मिनिटामध्ये मला CPR द्यायचा आहे. तर CPR हा एक कॉम्प्रेशन आहे जे ज्यामुळे तुम्ही एखाद्या व्यक्तीला आपण एका मिनिटामध्ये कमीत कमी 70 ते 75 आपल्याला कॉम्प्रेशन द्यायला लागते. बरं, हे कसं द्यायचं? ठीक आहे, आपला हात जो असतो तो बरोबर मध्ये असतो इथे या ठिकाणी. ठीक आहे, तर अशा वेळेस आपला जो मजबूत हात असेल तो असा खाली घ्यायचा आहे आणि दुसरा हात असेल तो वरून असा मिडलमध्ये एकदम ठेवायचा आहे. ठीक आहे, तर अशा वेळेस तुमचं जे हात आहे ते एकदम क्लिअर आणि स्ट्रेट राहिलं पाहिजे. ठीक आहे, आपले जे दोन गुडघे आहेत त्या गुडघ्यांवरती आपल्याला असं बसायचं आहे आणि सरळ एकदम लक्ष ठेवायचं आहे, जेणेकरून जो आपण प्रेशर देतो तो बरोबर आपल्या हृदयाजवळती गेला पाहिजे, जेणेकरून आपला जो बॉडीमध्ये रक्तस्राव होतोय तो पूर्ण व्यवस्थित शरीरामध्ये झाला पाहिजे आणि जो तो व्यक्ती श्वास घ्यायचा असतो ती सुद्धा नलिका त्याची व्यवस्थित पूर्ण व्यवस्थित क्लिअर राहील. तर आपल्याला इथे या ठिकाणी हात ठेवला, इथे ही जी बोटं आहेत माझी ती मी याच्यामध्ये हे करणार. ठीक आहे, आता मला प्रेशर द्यायचं आहे. माझे दोन्ही हात एकदम स्ट्रेट आहेत. ठीक आहे, आता मला कॉम्प्रेशन द्यायला स्टार्ट करायचं आहे. तर मला एका सेकंदमध्ये कमीत कमी 2 वेळा तरी झालं पाहिजे, जेणेकरून मी कुठेतरी 75 पर्यंत आणि जास्त वेळ त्या व्यक्तीला CPR देऊ शकतो. तर मी आता स्टार्ट करतोय. माझे हे दोन्ही हात एकदम स्ट्रेट आहेत. ठीक आहे, बॉडी माझी पूर्ण अशा पद्धतीचा मी CPR त्या व्यक्तीला देतो. ठीक आहे, तर याच्यामध्ये तो पेशंट कुठेतरी त्याचं जे ऑक्सिजन सप्लाय नव्हतं होत, तर ते ऑक्सिजन सप्लाय व्हायला स्टार्ट होतं, त्याच्या बॉडीमध्ये कुठेतरी रक्तस्राव व्हायला पण चालू होतं. तर पेशंट तिथे जर शुद्धीमध्ये आला तर तिथं तिथं काम होत असतं आणि तोपर्यंत मेडिकल त्याला ट्रीटमेंट भेटल्यामुळे त्या व्यक्तीचा जीव वाचवला जाऊ शकतो. तर हे सगळं ह्या CPR गोष्टीचे महत्व एवढंच सांगेन मी की आपण आपल्या लाईफमध्ये या छोट्या गोष्टीत आणि या छोट्याशा गोष्टीमुळे खूप सोपं आहे, 2 मिनिटाचं काम आहे, पण त्याच्यामुळे तुम्ही एखाद्या व्यक्तीचा जीव वाचू शकता. 15 ते 20 मिनिटामुळे 2-3 माणसांना, इतर जवळपास 40-50 लोक असतील, तर 40-50 लोकांना कुठेतरी कधीतरी गरज पडेल, त्या व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी तुम्हाला हेल्प होईल. आणि तर जर त्या व्यक्तीचा जर तुम्ही जीव वाचवत असाल, त्या एका व्यक्तीमुळे जे 5-6 जणांचं पोट भरत असतं ते सुद्धा तुम्ही पूर्ण करू शकता. तर मी तुम्हाला एवढं सांगेल, सगळ्यांनी ह्या गोष्टीबद्दल युट्यूबवरती, आपण एवढा वेळ मोबाईलवरती घालवतो, तुम्ही युट्यूबवरती काही कसंही शोधा, पण CPR ह्या गोष्टीला तुम्ही अजून शिकू शकता आणि ते सर्वांपर्यंत घरी सगळ्यांना पोचवा, जेणेकरून आपण कोणाच तरी जीव वाचवू शकतो. Thank you.
Jai Singh. Mahesh Gupta का 0.23 जय सिंह.
महेश गुप्ता.
बनकर, मी कोपरखैरण्यावरून आले आहे. अपर्णा मुळे यांच्याकडे माझी ट्रीटमेंट चालू असते थायरॉईडसाठी, पण त्यांचं इथे ऐरोलीला कॅम्प आहे त्यांनी सांगितलं म्हणून मी सकाळीच इथे आले. सगळे रिपोर्ट केले, सगळे रिपोर्ट माझे नॉर्मल आलेत. मला खूप आनंद झाला. थोडंसं वाढलं एका ह्याच्यात, पण मॅडमनी सल्ला दिला आहे त्यापर्यंत, त्यामुळे मी ते फॉलो करेल. धन्यवाद.
माझं नाव महेश मापळकर, डॉक्टर महेश मापळकर. Apple हॉस्पिटलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती महोत्सवानिमित्त एक मोफत आरोग्य शिबिर झालं आणि त्याला असं उत्पन्न भरपूर म्हणजे खूप पेशंट्स आले आणि चांगला प्रतिसाद लाभला त्याला आणि खूप सारख्या टेस्ट झालेल्या आहेत. ECG झाल्या लोकांचे, तसेच डायबिटीज टेस्ट केलं, लिव्हर चेक केलं, तसंच कोलेस्ट्रॉल चेक, हे सगळं भरपूर भरपूर लोकं आली आणि त्यांनी चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल सगळ्यांचं आभार आणि प्रबोधन दिशा चॅनलचे हेड आपले सूर्यवंशी साहेब त्यांचं पण आभार. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया गपाट, डायटिशियन. आज या कॅम्पमध्ये अनेक रुग्णांनी आहाराबद्दल सल्ला घेतलेला आहे. तर माझं हेच म्हणणं आहे की आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये अनेक लोकांना स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देण्याला वेळ नाही आहे, तर त्यामुळे डायबिटीसचे प्रमाण वाढत चाललेले आहे, हायपरटेन्शनचे प्रमाण वाढत चाललेले आहे. तर अशा गोष्टींमध्ये आहार हा एक उत्तम पर्याय आहे. आहारामधून या गोष्टींना चांगल्या प्रकारे कंट्रोल करता येऊ शकते.
माझं नाव दिगंबर देवपुरे बुवा. इथं आज आरोग्य तपासणी होती आणि जे काय सगळं एकदम नॉर्मल आहे. Thank you.
Me doctor Aparna Mule, डायबिटॉलॉजिस्ट आणि थायरॉईड स्पेशलिस्ट आहे. Apple hospital येथे कार्यरत आहे. तर Apple हॉस्पिटलच्या वतीने नेहमी कुठल्या ना कुठल्या प्रोग्राम आपण असे कंडक्ट करत असतो. वर्षभरातनं साधारणतः 5 ते 6 शिबिर आपण घेत असतो. या शिबिराच्या माध्यमातून आपण बऱ्याच पेशंट्सला सर्व फुल बॉडी चेकअप हे फ्रीमध्ये अवेलेबल करून देत असतो. तर ह्या हेल्थ कॅम्प अरेंज करण्यामागचा उद्देश सर्वप्रथम मी तुम्हाला आज सांगते. चायना हा डायबिटीसची राजधानी होती, पण मागच्या 2 ते 3 वर्षामध्ये चायनाला मागे टाकून आपल्या भारत देशाने प्रथम क्रमांक पटकवलेला आहे. तर आजच्या घडीला दर 5 जनरल लोकांमागे एक पेशंटला डायबिटीस हा आपल्या देशामध्ये झालेला आहे. एवढं ह्या डायबिटीसचं प्रमाण वाढलेलं आहे. ह्याच्यामध्ये सिनियर सिटीजन आहेत, नंतर यंग पॉप्युलेशन आहेत, जी लहान मुलं आहेत ज्यांच्यामध्ये पण ओबेसिटीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, तर त्यांच्यामध्ये पण जो मोठ्यांमध्ये दिसून येतो टाईप 2 डायबिटीस, तो आता खूप वाढीस लागलेला आहे. आणि याचं प्रमुख कारण म्हणजे फिजिकल इनॲक्टिव्हिटी आणि बदललेल्या आहाराच्या पद्धती आणि व्यायाम करण्यासाठी आळसपणा <laughs> ह्या गोष्टी मेन आपण आम्हाला स्टडीजमध्ये आढळून आलेलं आहे. तर अशा शिबिराच्या माध्यमातून आम्हाला लोकांपर्यंत एक संदेश पोहोचवायचा आहे की तुम्ही या शिबिरांमार्फत आपलं मोफत चेकअप करून घ्या आणि ह्याच्यामध्ये ज्यांच्या फर्स्ट डिग्री रिलेटिव्हला डायबिटीस आहे किंवा BP आहे, अशा लोकांमध्ये डायबिटीस होण्याची शक्यता खूप जास्त असते. कारण का तर जेनेटिक म्हणजे अनुवंशिक कारण आहे. त्याच्यानंतर जसे मी फॅक्टर सांगितले की फिजिकल इनॅक्टिव्हिटी, तर या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणजे डायबिटीसचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. या शिबिरांमार्फत आपण एक संधी देतो प्रत्येकाला की तुम्ही आपलं एक चेकअप करून घ्या, कारण की डायबिटीस प्रत्येक वेळी आपल्याला लक्षणच देऊन येत नसतो. तर हा डायबिटीस याला आपण सायलेंट किलर पण म्हणतो की डायबिटीस आपल्या शरीरात आल्यानंतर पण कित्येक वर्ष तो सुप्तावस्थेत असतो. तर त्याचं लवकरात लवकर निदान व्हावं याच्यासाठी आम्ही हे अशी शिबिरं अरेंज करतो आणि त्यामार्फत आपल्याला लवकरात लवकर ट्रीटमेंट घेण्याची एक संधी उपलब्ध करून देतो.